दुबईमध्ये निर्यात केलेल्या कांद्याचे दर कालपासनं किंवा परवापासनं दुप्पट झालेले आहेत आणि हे दुप्पट दर वाढलेले आहेत. याचं प्रतिबिंब किंवा याचा इफेक्ट म्हणा, लासलगाव आणि पिंपळगावचे दरसुद्धा थोडेसे वाढले. विशेषतः काल लासलगावला बऱ्यापैकी दर होते, आजही ते टिकून आहेत. त्यामुळे ही एक चांगली बातमी आहे. एका बाजूला हे सुरू असताना महाराष्ट्रामध्ये जी आवक होती आहे त्यात थोडी सोमवारी वाढ झालेली आहे, पण नंतर ती थोडी कमी झाली आहे. आजची आवक काय ते पण आपण बघणार आहोत. शेतकरी संघटनांचं काय आव्हान आहे शेतकऱ्यांना तेही आपण बघणारच आहोत. या जोडीला आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती आवक झाली कुठल्या कांद्याची आणि सरासरी जिल्ह्याचे सरासरी दर काय ते पण आपण बघणार आहोत. एरवी आपण बाजार समित्यांचे दर बघतो. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे दिनांक सहा नोव्हेंबर, वार आहे गुरुवार. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्यापैकी माहिती घेतली होती. आता या सायंकाळच्या सत्रामध्ये आपण दुबईच्या दराविषयीची आणि जी वाढ आहे त्याची माहिती घेऊया. साधारण मागच्या आठवड्यातच आपण एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की दुबईमध्ये दरवाढ होते आहे आणि ती जी त्याच्या आधीच्या म्हणजे दिवाळीच्या आधीचे दुबईचे दर होते ते नंतर वाढताना दिसले. याचा परिणाम असा झाला की पंचावन्न मिलीमीटरपेक्षा ज्यांचा कांदा जास्त आहे किंवा ज्याला सुपर कांदा आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे, निर्यातक्षम कांदा आहे, त्याला या आठवड्यात आणि मागच्याही आठवड्यात चांगले बाजारभाव बघायला मिळाले. मागच्या आठवड्यात दुबईचे जे दर होते one point twenty five to one point thirty five असे दर होते, म्हणजे एक पूर्णांक पंचवीस ते एक पूर्णांक पस्तीस तीस पस्तीस दिनार असे गेलेले होते. या आठवड्यात ते दुप्पट झालेले आहेत. आता कालच्या दराचा जर आपण विचार केला तर ते दोन पॉईंट दोन ते दोन पॉईंट तीन दिनार असेपर्यंत गेलेले आहेत. माझ्यासमोर बाजारभाव आहेत, मी ते तुम्हाला आजचे दर काय आहेत ते सांगतो. खरं तर या सगळ्या दराची माहिती आपण अगदी सकाळपासून देत असतो. आजचे जे पंचावन्न प्लस साईजच्या कांद्याला दुबईचे दर आहे दोन पॉईंट पस्तीस ते दोन पॉईंट चाळीस दिनार, म्हणजे आता रुपयाच्या भाषेत हे साधारण पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत हा कांदा गेलेला आहे. आता तो सगळा खर्च वगैरे जाऊन इथल्या शेतकऱ्यांना चांगला माल मिळू शकतो, चांगल्या माफ करा चांगल्या प्रकारे चांगल्या मालाला चांगले भाव मिळू शकतात अशी स्थिती आहे. आता आज पिंपळगावचे जे बाजारभाव आहेत ते किमान हजार, सत्तावीसशे दोन आणि सतराशे असे आहेत चांगल्या कांद्याला, आणि गोल्टीचे पाचशे, बाराशे एकावन्न आणि हजार सरासरी असे आहेत. लासलगावचा जर आपण विचार केला आजच्या बाजारभावांचा तर लासलगावला सहाशे, तेवीसशे, अठराशे असे आहेत. काल सतराशेपर्यंत पोहोचला होता. लासलगावने पण संकेत दिलेले आहेत, कारण दुबईची निर्यात ही बऱ्यापैकी लासलगाव आणि पिंपळगाववरनं होत असते. दुबईच नाही, एरवी पण या सगळ्या गोष्टीची आहेत.
आता या सगळ्या याच्यातनं आवक किती झालेली आहे ते आपण बघूया. सोमवारी साडेतीन लाख क्विंटल आवक झाली. मागच्या आठवड्याच्या तुलनेत आता आवक वाढली. मंगळवारी तीन लाख क्विंटल झाली. बुधवारी मात्र ती एक लाख चौऱ्याऐंशी हजार म्हणजे कालची आवक झाली. आणि आता गुरुवारी सायंकाळी साडेपाचपर्यंतचा जो आकडा आहे तो आहे साधारण दोन लाख दहा हजार क्विंटल आवक झाली आहे. आता ही अपडेट होईल उद्या किंवा परवापर्यंत. थोडक्यात काय, आवक या आठवड्यात सुरुवातीला वाढलेली आहे, नंतर ती कमी होईल किंवा कमी होतानाचा कल दिसतोय. बाजारभाव टिकून आहे. लाल कांद्याची आवक व्हायला लागली आहे. ते कुठे होते आणि कसं होते ते सकाळी मी सांगितलं अहिल्यानगरचं, पण किती होते ते आपण बघणार आहोत. या याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के कांदा हा केवळ नाशिक आणि अहिल्यानगरमधनं येतोय. सोमवारी नाशिकमधनं साधारण दीड लाख क्विंटल कांदा आला, अहिल्यानगरवरनं एक ते सव्वा लाख क्विंटल कांदा बाजारात आला. आता शेतकरी नेत्यांनी काय आवाहन केलं आहे तो मी मॅसेज वाचून दाखवतो, कालपासनं आपल्याकडे आहे. स्वतंत्र भारत पक्षाचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष आणि शेतकरी संघटनेचे नेते आहेत निलेश शेडगे. वेगवेगळ्या स समस्यांवर ते आंदोलन करत असतात. स्वतंत्र भारत पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत अनिल मामा घनवट. हे पण आपल्याला त्यांचा जो यूट्यूब चॅनल आहे त्याच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला एकूणच बाजारभाव असेल किंवा शेतीची काही समस्या असेल त्याच्यावर मार्गदर्शन करतात, जा जाणीव जागृती निर्माण करतात. त्यांचा एक फार अभ्यास आहे एकूण शेती या विषयावर आणि त्यांना नेहमी काळजी असते. तर या त्यांच्या पक्षाचे हे जिल्हाध्यक्ष आहे निलेश शेडगे. त्यांनी आवाहन केलं आहे, हे आवाहन आज लासलगाव बाजार समितीत कांदा भाव वाढले आहेत, रोज भाव हो भाववाढ होत आहे. आपल्या जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये गोणी कांदा बाजारभाव वाढले नसतील तर त्याची तक्रार समितीच्या सभापती, सचिव यांना करा. त्यांनी जर दखल घेतली नाही तर तालुका जिल्हा सहाय्यक निबंधक अधिकारी यांना तक्रार दा यांच्याकडे तक्रार दाखल करून थेट बाजार समिती बरखास्त करण्याची मागणी करा. निलेश शेडगे, जिल्हाध्यक्ष, स्वतंत्र भारत पक्ष आणि शेतकरी संघटनेचे नेते. हे कशासाठी आहे की काय होतंय की तुमच्याकडचा कांदा विकायचा की नाही हा तुमचा जरी प्रश्न असला, पण बाजार जो वाढलेले आहेत आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये आणि तुमचा कांदा घ्यायचा पाच रुपये दहा रुपये आणि त्याचा फायदा दुसराच कोणीतरी किंवा तिसराच माणूस उचलणार आणि तुम्ही मात्र आहे त्याच पद्धतीने तुमची मेहनत काहीच उपयोगाची नाही अशी होईल. तर हे सगळं टळावं, तुमच्यामध्ये जाणीव जागृत जागृती यावी आणि तुम्ही सक्षम व्हावं या संदर्भात. एक पाच शेतकरी मिळून जरी तुम्ही गेलात ना की बाबा माझ्या कांद्याला असे बाजारभाव का दिले. पारनेरचे एक शेतकरी आहे, त्यांनी एक कमेंट केलेली आहे, अतिशय दुःखद कमेंट, वेदना होत असतील त्यांना कमेंट देताना. ते म्हणतात की माझा जो कांदा आहे दहा रुपयांनी गेला, चांगल्या क्वालिटीचा होता.
अशा वेळेस तुम्ही जेव्हा एकजूट व्हाल, प्रश्न विचाराल, ईमेल करा, एस एम एस करा, फोन करा, पत्र पाठवा, सोशल मीडियावर टाका, प्रश्न विचारा आणि तेच तीच मांडणी आता शेतकरी संघटनेचे नेते करत आहेत. ॲग्रो शिवार या संदर्भात आपण सांगत असतो. आता आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये कांद्याचे बाजारभाव ज्या पद्धतीनं सगळ्या राज्याचे आहेत ते बघूया. आजची आवक मी तुम्हाला सांगितली की जी दोन लाखाच्या आसपास आहे, दोन लाख दहा हजार साधारण क्विंटल. आता अहिल्यानगरला एक नंबरच्या क्वालिटीचा जो माल आहे त्याला साधारण पंधराशे पन्नास सरासरी बाजारभाव मिळाला आहे. अहिल्यानगरला दोन नंबरच्या क्वालिटीचा माल आहे त्याला एक हजार पन्नास सरासरी बाजारभाव मिळाला आहे. एक नंबरच्या ज्याला जो क्वालिटी होती त्याला चौदाशे सतराशे असा बाजारभाव मिळाला, तो सतराशे चाळीस. हे मी तुम्हाला जिल्ह्याचं सांगतोय, यामध्ये सगळ्या मग बाजार समित्या येणार. सतराशे चाळीस क्विंटल झाली ती आवक. दोन नंबरच्या क्वालिटी ज्यात साधारण तीन हजार पन्नास क्विंटल आवक झाली, सातशे ते तेराशे, आणि तीन नंबरच्या क्वालिटीला सोळाशे वीस क्विंटल आवक होऊन दोनशे ते सहाशे असा बाजारभाव मिळाला आहे, तीनशे पन्नास असा सरासरी दर मिळालेला आहे. लोकल कांद्याला शंभर ते सोळाशे आणि आठशे पन्नास असा दर मिळाला आहे. लाल कांद्याची आवक अहिल्यानगरमध्ये आज अकराशे क्विंटल झालेली आहे, ती अजून कमीच आहे. किमान बाजारभाव दर्जानुसार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि कमाल बाजारभाव बाराशे पन्नास रुपये, सरासरी सातशे पन्नास आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं. उन्हाळी कांद्याची जी आवक झाली ती साठ हजार झाली, सरासरी तीनशे, जास्तीत जास्त सतराशे पन्नास आणि माफ करा किमान तीनशे, जास्तीत जास्त सतराशे पन्नास आणि सरासरी अकराशे सदुसष्ट असे बाजारभाव मिळाले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाचशे, सतराशे, अकराशे असे बाजारभाव मिळाले आहेत, जिल्ह्याचं सांगतोय, आणि आवक आहे तीन हजार नऊशे तेरा. धुळ्यामध्ये लाल कांद्याला चारशे, तेराशे पन्नास आणि नऊशे असे बाजारभाव मिळाले, आवक झालेली आहेत अकराशे अठ्ठेचाळीस. हे धुळे जिल्ह्याचं सांगतोय. उन्हाळी कांद्याला धुळे जिल्ह्याची आवक आहे दहा हजार सहाशे पन्नास, सातशे, अठराशे पंच्याऐंशी आणि तेराशे पन्नास असे बऱ्यापैकी बाजारभाव आहेत. धुळ्यामधनं काही शेतकऱ्यांनी विचारलं की आम्ही कांदा विकायचा की ठेवायचा की आम्ही नाशिकला येऊ. पण समजा तुम्ही नाशिकला आलात किंवा आणखी कुठे गेलात तर धुळ्यामध्येच आता तेराशे पन्नास रुपये बाजारभाव आहे आणि नाशिकचे, लासलगावचे किंवा जे बाजारभाव आहेत ते साधारण सोळाशे सतराशे आहेत. तुमच्या प्रति क्विंटल कांद्याला जर दोन रुपये ट्रान्सपोर्ट खर्च आला आणि इतर खर्च वेगळा आला तर साधारण तेराशे आणि तीन रुपये जर खर्च पकडला तर सोळाशे होईल. म्हणजे तुम्हाला तसा फायदा तोटा झाला तर फार काही होणार नाही, यातायात वाढेल एवढंच त्याच्यामध्ये उत्तर आहे. त्यामुळे हे पण आपला माल दुसरीकडे विकताना ते लक्षात ठेवावं.
नाशिक जिल्ह्यामध्ये उन्हाळी कांद्याला आज आवक झाली एक्क्याऐंशी हजार पाचशे शहात्तर, किमान बाजारभाव चारशे बेचाळीस, जास्तीत जास्त एकोणावीसशे दहा आणि सरासरी चौदाशे अठ्ठावीस असे दर मिळालेले आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये लोकल कांद्याला अकरा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आवक होऊन सातशे पंच्याहत्तर, चौदाशे, एक हजार अठ्ठ्याऐंशी असे बाजारभाव आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये लाल किंवा जो उन्हाळी कांदा आहे त्याला अठरा हजार एकशे शहाऐंशी, शंभर, बावीसशे पन्नास, एक हजार पन्नास इथे बाजारभाव कमी आहेत. पांढऱ्या कांद्याला दोनशे बत्तीसशे पंधराशे इथे बाजारभाव कमी आहेत. आणि लोकल कांदा जो आहे सोलापूरमध्ये किंवा जो ज्याला नवीन सीझनचा आला आहे तो तीनशे अकराशे आठशे साठ असे दर आहेत. नवीन लाल कांदा एकूणच सध्या बाजारात जो येतो आहे तो सगळ्या महाराष्ट्र मिळून जास्तीत जास्त तीन हजार क्विंटलपर्यंत जातो आहे आणि त्यामुळे एक गाडी पण तो भरेल की नाही अशी शंका असल्यानं व्यापाऱ्यांना जेव्हा मोठ्या प्रमाणात माल येईल आणि चांगली क्वालिटी येईल तेव्हा बाजारभाव चांगला मिळेल. पंधरा नोव्हेंबरपर्यंत बाजारभाव काय राहतील असं तुम्ही प्रश्न विचारत आहात, सकाळच्या व्हिडिओत आहे, तर त्याचा आपण व्हिडिओ केला आहे. जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही बघू शकता. अनेकांनी सांगितलं की खरीपाच्या कांद्याचं किती नुकसान झालं आहे आणि किती आता शिल्लक आहे ते पण आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून बघू शकता. जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.